जय शिवराय मंडळी, मी पत्रकार अमृत झांबरे, Shivshree News मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तुम्हाला म्हणून सांगतो, शिरूर पोलीस स्टेशनला संदेश केंद्रे साहेबांची जशी नेमणूक झाली त्या दिवसापासून शिरूर पोलीस स्टेशन एकदम रॉकेटच्या स्पीडने सर्व गुन्हेगारांवरती कारवाई करत आहे. आता या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहताय, बुलेटच्या सायलेन्सरचा रोड रोलरच्या खाली अगदी चक्काचूर केलेला आहे. याच्या पाठीमागं कारण असे, शिरूर नगरपालिकेने अजिबात ट्रॅफिकचे प्रश्न सोडवले नाहीत, पण शिरूर पोलीस स्टेशनचं वाहतूक विभाग, त्याच्यामध्ये चव्हाण साहेब असतील, वाघमोडे साहेब असतील, झाडबुके साहेब असतील, मोरे साहेब असतील, असे अनेक कर्मचारी अधिकारी याच्यामध्ये नागरिकांच्या सुरक्षेसाठी, नागरिकांना कुठं अडचण होऊ नये याच्यासाठी चौका चौकामध्ये उभं राहून ट्रॅफिकचे प्रश्न सोडवत असते. त्याचबरोबर हे जे बुलेटचे कर्कश आवाज काढणारे रोड रोमियो आहेत, म्हणजे फक्त पोरींच्या मागे पळणारे आणि भंगार चाळे करणारे, ह्या रोड रोमियोला अगदी धडा शिकवण्यासाठी हे बुलेटचे सायलेन्सर काढून या ठिकाणी आता यांचा चक्काचूर झालेला आहे. शिरूर पोलीस स्टेशन नेहमीच चांगली कारवाई करत आहे आणि अशीच त्यांनी कारवाई करत राहावा आणि नागरिकांची कायम या ठिकाणी सेवा व्हावा, गैरसेवा कुठं होऊ नये यासाठी संदेश केंद्रे साहेब अतिशय एकदम चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कार्य करत आहेत. असंच कार्य पुढे चालू राहावं आणि शिरूर पोलीस स्टेशनला अशीच पत्रकारांच्या माध्यमातून म्हणा नागरिकांनी नेहमी या ठिकाणी एक सपोर्ट केला पाहिजे पोलिसांच्या कार्याला, कारण ते आपल्यासाठी काम करत असतात. गुन्हेगारी क्षेत्र कमी झालंय केंद्रे साहेब जसे आले त्या दिवसापासून, तर रोड रोमियोने लक्षात घ्यायला पाहिजे तुमच्या बुलेटच्या सायलेन्सरचा असा चक्काचूर झालेला आहे. आणि अभ्यासाकडे लक्ष द्या, पोरींकडे लक्ष कमी द्या, ह्याच्यातून सांगतो. धन्यवाद.